आज आपण भेट देणार आहोत इतिहासातील अत्यंत महत्त्वाच्या आणि शौर्यगंधांनी भरलेल्या पुरंदर किल्ल्याला. एक वेगळ्या अनुभवातून. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील सासवड शहराजवळ सह्याद्रीच्या डोंगर रांगेत समुद्रसपाटीपासून सुमारे चार हजार चारशे बहात्तर फूट उंचीवर आहे. माझं नियोजन अगदी वेळेत झालं होतं आणि मी पुरंदरच्या पायथ्याशी असलेल्या थानावडे गावाजवळ पोचलो होतो. पण त्या दिवशी सुरक्षा कारणास्तव गड पर्यटकांसाठी बंद होता आणि त्यामुळे मी गडावर जाऊ शकलो नाही. तरीही इतिहासाच्या ओघात हरवलेला हा गड फक्त बघण्यासारखा नाही, तर जाणून घेण्यासारखा आहे. पुरंदरचा किल्ला शिवकालीन इतिहासात खूप महत्त्वाचा मानला जातो. इथे शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे काही काळ नजरकैदेत होते. नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण आहोत पुरंदर गडावर. ह्या प्रवासाला सुरुवात झाली सकाळी. तर सुंदर ठिकाण, आज ह्या ठिकाणी जायचा योग आला आहे. तर सकाळी सकाळी सुरुवात झाली. आज सकाळी एक उद्योग होता.
परमात्मा संमितस्तमः अमोघः पुंडरीकाक्ष ऋषिकर्मा वृषाकृतिः रुद्रवौशिरापब्दर्विश्वयोनिश्रवाः अमृतशाश्वतस्थानुर्वरारोहो महातपाः सर्वग सर्वविद्वानर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदं वेङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाद्.
सकाळी गाडीमध्ये सी एन जी भरला पहिल्यांदा, त्यानंतर प्रवासाला सुरुवात झाली. आणि माहीत नसल्यामुळं अशा गोष्टी आमच्या साठी सरप्राईज होत्या. एकशे पासष्ट साली मुघल सरदार जयसिंग आणि शिवाजी महाराज यांच्यात पुरंदरचा तह घडला होता. गडावर तुम्हाला पाहायला मिळतात मुरारबाजी देशपांडे यांचे स्मारक, एक जुने हनुमान मंदिर, तलाव, बुरुज आणि गडावरून दिसणारे सुंदर दऱ्यांचे अप्रतिम दृश्य. मुरारबाजी देशपांडे यांनी येथे मुघलांविरुद्ध अपार शौर्य गाजवलं होतं आणि आजही त्यांच्या पराक्रमाचा साक्षीदार हा गड आहे. सध्या हा गड भारतीय लष्कराच्या अखत्यारीत आहे, त्यामुळे काही काळ हा गड पर्यटकांसाठी बंद असतो आणि तसाच अनुभव मला आला. पण तुम्ही जर कधी येथे जायचं ठरवलं तर सासवड मार्गे थानावाडे गाव गाठा आणि तिथून गडाच्या पायऱ्या चालत चढाव्या लागतात. हवामान ढगाळ असेल, थोडा गारवा असेल तर हा ट्रेक अजूनच सुंदर वाटतो. धन्यवाद हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.